GR रद्द केला जात नाही तर आपण बाकी काय मागण्या करतोय याला अर्थच उरत नाही. आणि त्यामुळे सरकारकडे आपण पहिलीच मागणी अशी केली की 15 मार्चचा जो GR आलेला आहे तो रद्द करा. कारण त्या GR मध्ये असं म्हटलेलं आहे सरळ सरळ की जर सरकार जिथे शासन आपल्याला जिथे मुंबईच्या बाहेर कुठेही जमीन देईल किंवा घरं देईल ती तुम्ही जर नाकारली त्यावेळी तर तुमचा अधिकार संपून जाईल घरावरचा, म्हणजे तुम्हाला ती घरं घ्यावीच लागतील. सरकार एकीकडे सांगतंय, मान्य राणेसाहेब असतील की इच्छिक पद्धतीने असेल, जर तुम्हाला घ्यायची असेल तर मुंबईच्या बाहेर किंवा मुंबईमध्ये ज्यांना घ्यायचे आहेत ते थांबू शकतात असं म्हणतात, परंतु त्या GR मध्ये तसं कुठेही म्हटलेलं नाही. तिथे सरळ म्हटलेलं आहे की जर तुम्ही आत्ताचं घर नाकारलं तर तुम्हाला यापुढे तो अधिकार राहणार नाही, म्हणजे जबरदस्तीच केली जाते किंवा सरळ सरळ गिरणी कामगारांना धमकवलंच जाते थोडक्यात, आणि त्यामुळे तो GR रद्द होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर 1991च्या जो एक कायदा किंवा एक जो GR निघाला होता त्या शासन निर्णयाप्रमाणे आपल्याला जी जमीन मिळाली होती गिरणी कामगारांना, ती जमीन आम्हाला त्या 1991च्या कायद्याप्रमाणे गिरणी कामगारांसाठी जमीन पुन्हा सरकारने घ्यावी आणि त्या पद्धतीने आम्हाला तिथे घरांची उपलब्धता किंवा आमचा हक्क आम्हाला त्या 1991च्या कायद्याप्रमाणे द्यावा. दुसरा विषय आहे की NTC मिलच्या ज्या जागा आहेत किंवा काही गिरणी मालकांनी जागा आपल्याला दिलेल्या नाहीत देतो म्हणून सुद्धा, त्या जागा त्वरित सरकारने शासनाने आपल्या ताब्यात घेऊन गिरणी कामगारांसाठी तिथे घरांचं पुनर्वसन किंवा गिरणी कामगारांचं पुनर्वसन करावं. तिसरा विषय येतो की पात्र कामगारांसाठी एक कालबद्ध, म्हणजे जे आजपर्यंत पात्र गिरणी 1911 पासून चाललंय पात्र बनवतं त्यांचं झालं काय पुढे काय नाही, 1900 म्हणजे 2011 झालं, 15 झाला, 17 झाला, 24 पर्यंत आपण पात्र अपात्रता ह्याच गोष्टी खेळतोय. तर ते ज्यावेळी पात्र होतील तर अशा लोकांना इरादापत्राचं वाटप करायचं. घर 3 वर्षां 4 वर्षां कधीही बनवून दे, परंतु मला आज मी पात्र झाल्यावर मला कळालं पाहिजे. ज्या पद्धतीनं म्हाडा किंवा सिडको यांची जी लॉटरी सिस्टम चालते तिथे काही लगेच घरं देत नाहीत. ते ज्या दिवशी ते फॉर्म भरले जातात त्याचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना पात्र केल्यानंतर त्यांना इरादापत्राचं वाटप केलं जातं. मग तीच सिस्टम गिरणी कामगारांच्या बाबतीत ही राबवावी. घर 2 वर्षां 3 वर्षां भेटून हरकत नाही, पण मला आज माहिती पडलं पाहिजे की माझं घर कुठे आहे, की मला कुठच्या जागेवर घर मिळणार आहे. त्या पद्धतीने इरादापत्राचं वाटप करावं. त्याच्यानंतर आपण की जे कामगार अपात्र झाले, अपात्र होण्याचं कारण काय होत, जास्त कागदपत्र उपलब्ध होत नाही. तर ती कागदपत्र उपलब्ध का होत नाहीत, कारण त्यावेळी रिटायर झालेला किंवा त्यावेळी काम सोडलेला माहीत नव्हतं की मला पुढे जाऊन घरं भेटणार आहे. आणि त्यामुळे आणि ती काही गोष्ट अशी नव्हती की एखाद्या आपल्याला राष्ट्रपती पदक मिळाले ते काही फ्रेम करून ठेवावी, ज्याला ज्याच्याकडे राहिली त्याची राहिली, काम सोडलं विषय संपला. आणि त्यामुळे ती कागदपत्र नाहीत लोकांकडे. मग कागदपत्राची उपलब्धता कोणी करून द्यायची, तर सरकारने द्यायची. जर आम्ही एखादा आमचं कागदपत्र देतो त्याचं व्हेरिफिकेशन तुम्ही कुठेतरी करताय, म्हणजे तुमच्याकडे त्याचा पुरावा आहे.
आहे.
मग तिथूनच ती पूर्ण लिस्ट काढून आजपर्यंतच्या गिरणी कामगारांची, बाबा हे तुमच्या सध्या नियमाप्रमाणे बसणारे कामगार किती, तर त्या नियमाप्रमाणे बसणाऱ्या कामगारांची पूर्णपणे लिस्ट सरकारने जाहीर करावी. कागदपत्रांची आम्ही कुठून कागदपत्र घेऊन येणार? त्यामुळे जर सरकारला द्यायचं तर ती एक आपण त्याच्यात प्रामुख्याने मागणी करतोय की कागदपत्राची उपलब्धता सरकारनेच करून द्यायची, कारण विलंब कोणी केलाय? सरकारने केलाय. 1982ला जर एखादी संप चालू झाला होता असेल आणि आज 2024 आलंय, म्हणजे 40-42 वर्ष कामगार तर स्वतः राहिला नाही, वारस सुद्धा आता नाहीत काही काही जणांचे.
हो हो, नाहीच आहे.
म्हणजे मी तिसऱ्या पिढीचा वारसदार आहे, म्हणजे असे लोक कुठून आणणार आहे ते कागदपत्र?
बऱ्याच जणांचे. हो हो.
त्यामुळे कागदपत्रांची उपलब्धता कशी करून द्यायची सरकारने त्याची जबाबदारी घ्यावी, ही एक मागणी आपण त्याच्यात प्रामुख्याने केली.
नाही.
पुन्हा जे 1982 असतील किंवा अन्य जे कामगार आहेत त्यावेळी काही माहिती नसल्यामुळे त्यांचे फॉर्म अर्ज किंवा म्हणजे म्हाडाकडे सदनिकेसाठी अर्ज करायचे राहिले, त्यांचे सरकारने अर्ज भरून घ्यावेत. कारण सरकारचा शासन निर्णयाप्रमाणे की एकही गिरणी कामगार आपल्या हक्कापासून वंचित राहता कामा नये, आणि जर हक्कापासून वंचित ठेवायचं नसेल तर त्यांचे अर्ज भरून घ्यावे. मग तो 1982चा असो, 80चा असो, कोणी असो. जे 1982 वाले आहेत त्यांनाही वाटते की आम्हाला पण फॉर्म भरून घ्यावा, कारण त्यांच्यासाठी मी एवढीच विनंती करेन की अर्ज भरून घ्या, झाला तर तुम्ही अपात्र व्हाल, म्हणजे त्या एक प्रक्रियेचा भाग बनाल. त्याच्यामुळे पहिली एक गोष्ट आहे तुमची की जोही गिरणी कामगार असेल त्यांनी तो अर्ज भरून भले अपात्र होऊन दे, परंतु तुम्ही प्रक्रियेत या. आणि त्यामुळे आपण सर्वांसाठी जो गिरणी कामगार आहे त्याचा अर्ज भरून घ्या, ही सरकारकडे एक मागणी केलेली आहे. आणि काही मिल म्हणजे 1981 साली बोनस वाढावा किंवा अशा काही मागण्यांसाठी 8 गिरण्या हे 1981ला ऑक्टोबर 1981ला बंद झाल्या किंवा तिथून संप त्यांचा सुरू झाला, आणि त्याच्यामुळे ती लोक ह्या 82च्या प्रक्रियेत येत नाहीत. जर संपाचा मुद्दा जरी धरला आपण तरी त्याच्यात येत नाहीत. आणि त्याच्यामध्ये 1981 साली ज्या गिरण्या बंद झाल्या त्यांनाही त्या प्रक्रियेत सदनिका प्रक्रियेत सामावून सरकारने घेतलं पाहिजे, ही एक प्रामुख्याने मागणी केलेली आहे आपण. आणि महत्त्वाचा मुद्दा येतो की 2011 सालापासून जे गिरणी कामगार जसे जसे पात्र होत गेले आणि तशा गिरणी कामगारांना आजपर्यंत एक नुकसान भरपाई म्हणून 25,000 सरकारने दरमहा चालू करायचं, घर द्यायचं तेव्हा द्या, मग जोपर्यंत आम्हाला आमचं घर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही 25,000 दरमहा सरकारने आम्हाला द्यावेत.
हो, बरोबर.
कारण 2011 सालापासून तुम्ही पात्र करता, ह्याला कुठेतरी सीमा, कुठेतरी त्याचा हे ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण ती एक 25,000ची मागणी सरकारकडे करतोय. आणि महत्त्वाची एक दुसरी जी मागणी आहे की ती सरकारने करायला हरकत नाही की गिरणी कामगार आता खूप वयस्कर झालेला आहे किंवा काही हयात नाही, अशा गिरणी कामगारांना किंवा त्यांच्यावर अवलंबून असणारे जे काही कौटुंबिक सदस्य असतील त्यांच्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक सर्व सोयीयुक्त हॉस्पिटलची उपलब्धता, आरोग्य सेवेची उपलब्धता सरकारने करून द्यावी, ही एक मागणी केलेली आहे. आणि महत्त्वाचा एक निर्णय होता त्यावेळी झालेला की गिरणी कामगारांच्या वारसांना नोकरी दिली जाईल, परंतु ती आजपर्यंत कुठेही दिलेली नाही.
नाही.
कालच मला एकाचा फोन आला की फिनिक्स मॉलमध्ये किती कामगार आहेत, किती आहेत, त्याची आपण लिस्ट काढून पुढची प्रक्रिया चालू करू. म्हणजे अशा ठिकाणी खरं तर गरजेचं होतं. माननीय सुनील राणे सुद्धा कोल्हापूरच्या मेळाव्यात म्हणाले होते की मी 250 ते 300 लोकांना लगेच लावून देतो, नावं द्या, इथपर्यंत ती प्रक्रिया झाली होती. पण पुढे काय झालं का? काहीच झालं नाही. म्हणजे फक्त आश्वासनं दिली जातात. त्याच्यामुळे तो जो शासन निर्णय होता त्याची अंमलबजावणी त्वरित करून जे पात्रतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे जो जो गिरणी कामगारांचा वारसदार आज त्या पात्रतेचा आहे त्याला त्या पद्धतीने नोकरी लावून द्यावी. आणि हे जे आपल्या आता 10 मागण्या झाल्या, होतंय काय की एक एक आम्हाला नको आहेत आता, की अपात्र लोकांचा विषय वेगळा सोडवा, पात्र लोकांचा वेगळा सोडवा, पूर्ण गिरणी कामगारांचे सगळे विषय एकत्रित करून मग तो पात्र अपात्र असो, 1982च्या पूर्वीचा असो, फॉर्म न भरलेला असो, कोण.